तर नमस्कार मित्रांनो, रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी Tahawwur Rana, 26/11/2008 साली झालेला जो दहशतवादी हल्ला होता त्या हल्ल्यामध्ये असलेला प्रमुख मास्टर माइंड म्हणून त्याचं नाव आता समोर आलेलं आहे. जसं की आपल्याला माहित आहे, हाती आलेल्या वृत्तानुसार असं कळतंय की अमेरिकेमध्ये खूप वर्षापासून तो जेलमध्ये सडत होता आणि अखेर त्याच्या प्रत्यार्पणाचा मार्ग जो भारत सरकार लगातार त्याच्या प्रत्यार्पणाविषयी जे अमेरिकेशी पाठपुरावा करत होता त्याला कुठेतरी यश येताना दिसतंय आणि आलेलं आहे. कारण काल 10 एप्रिलला अमेरिकेतील एका विशेष विमानाने Tahawwur Rana याला दिल्लीमध्ये हजर करण्यात आलेलं आहे. तसे पटियाला कोर्ट आहे, त्या पटियाला कोर्टाने Tahawwur Rana याला जवळजवळ 18 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. तसेच मुंबई पोलीस देखील त्याच्या मार्गावरती आहेत की त्याला स्पेशल म्हणजे त्यांच्या ताब्यात घेऊन त्याच्याकडून विशेष चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. बघूया त्या चौकशी दरम्यान Tahawwur Ranaच्या जबाबामधून काय काय गोष्टी बाहेर येतील ह्या प्रामुख्याने पाहण्याची गोष्ट असेल. जसं की तुम्हाला माहीतच असेल की Tahawwur Rana नेमका आहे कोण, Tahawwur Rana कसा जेलमध्ये होता, किती दिवस त्याने अमेरिकेमध्ये काय केलं, आपण जाणून घेऊया या मुद्द्यामध्ये. Tahawwur Rana याला अमेरिकेहून भारतामध्ये आणण्यासाठी ज्यांनी विशेष प्रयत्न केले, ज्या मिशनमध्ये जे समाविष्ट होते त्यांचं नाव अजित डोवाल, जे की राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत आपल्या देशाचे, त्यांनी खूप फार महत्वाची भूमिका बजावली. त्याच दरम्यान जे आपले NIA चे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे जे प्रमुख आहेत सदानंद दाते, यांनी पूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती घेतलेली होती आणि त्यांना ते कुठेतरी यश आलेलं दिसतंय. आणि त्याचप्रमाणे आता जे सरकारी वकील आहेत जे नरेंद्र मान यांनी ती सरकारी वकील म्हणून ते काम पाहतील या ठिकाणी या केसच्या संदर्भामध्ये, आणि खूप नवीन नवीन खुलासे होण्याची शक्यता आहे. तर तत्पूर्वी आपण जाणून घेऊ की नेमका हा Tahawwur Rana आहे कोण. Tahawwur Rana असा एक दहशतवादी आहे की ज्याने 26/11चा हल्ला होण्यापूर्वी जवळजवळ मला वाटतं 11 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर पर्यंत मुंबई स्थित असलेल्या पवई एरियामध्ये एक रेनेसेन्स नावाचं हॉटेल आहे, त्या रेनेसेन्समध्ये तो जवळजवळ 10 दिवस वास्तव्यास होता आणि तिथून त्याने रेकी केली आणि तो जसा तिथून 21 नोव्हेंबरला निघून गेला तसंच अवघ्या 5 दिवसामध्ये हा जो हल्ला झाला दहशतवादी, जो अजमल कसाब सारख्या दहशतवाद्याकडून मुंबई सारख्या ठिकाणावरती करण्यात आला. प्रामुख्याने हा जो हल्ला आहे तो ताज हॉटेल झालं, तसेच मुंबईमधले ओबेरॉय ट्रायडंट हॉटेल असेल, नरिमन हाऊस असेल, लिओपोल्ड कॅफे असेल, त्याच्यानंतर आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल असेल, इथे एक अत्यंत बेछूटपणे गोळीबार करण्यात आला. याच्यामध्ये शेकडो नागरिक, जवळपास 165 लोक मृत्युमुखी पडले. तसेच मुंबईतील काही एक पोलीस दलामधील काही जवान याच्यामध्ये शिपाई देखील होते. जर मुंबई पोलीस जवानांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ह्याच्यामध्ये खूप चांगले चांगले अधिकारी देखील शहीद झाले, ज्याच्यामध्ये आपले अशोक कामटे असतील, हेमंत करकरे असतील, विजय साळसकर असतील, अजमल कसाबला जिवंत पकडून देण्यामध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका बजावली ते शहीद ओंबाळे असतील, तुकाराम ओंबाळे असतील किंवा मेजर उन्नीकृष्णन असतील, यासारख्या अधिकाऱ्यांचा याच्यामध्ये समावेश होतो. आणि तर आता पाहण्याला एक ही गोष्ट आहे की आता राणाला इथून पुढे सरकार कसं ट्रीट करतंय आणि त्याच्या बाबतीत काय काय होतंय.
Tahawwur Rana हा पेशाने जरी एक डॉक्टर असला तरी 1997 साली तो पाकिस्तानातून कॅनडामध्ये गेला आणि त्याने 2001 साली कॅनडाचं नागरिकत्व मिळालं आणि तिथेच तो स्थायिक झाला. त्याने सुरुवातीला अमेरिकेमध्ये जाऊन अमेरिकेच्या शिकागो शहरामध्ये त्याने एक फर्म स्थापन केली, जी इमिग्रेशन फर्म होती कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या नावाने. पण ती फक्त नावालाच होती. त्याच्यामध्ये तो सतत दहशतवादी कारवायाच करत होता आणि याच्याकडे त्याचं पूर्ण लक्ष होतं. जसं तो लष्कर ए तोयबासारख्या दहशतवादी संघटनेचा एक सदस्य सुद्धा आहे, हे आता समोर येत आहे. आणि जवळपास तो पाकिस्तानच्या मिलिटरी कॅम्पमध्ये त्याने डॉक्टर म्हणून काम देखील केलेलं आहे. पाकिस्तानच्या मिलिटरीमध्ये त्याने काम केलेलं आहे आणि ही ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि आता त्याच्यावर वेगवेगळे खुलासे व्हायला लागलेले आहेत. जसं तुम्हाला माहित असेल की त्याचा एक अजून एक दहशतवादी मित्र डेव्हिड हेडली याला मुंबईमध्ये येण्यास किंवा अमेरिकेचा विजा असेल, त्याचप्रमाणे भारताचा विजा देण्यास त्यांनी फार मोठी मदत केली होती. त्यांनी 2005 साली जी एक त्याची फर्म चालू होती, इमिग्रेशन फर्म होती, मुंबईमध्ये चालू केली होती, त्याला $1,500 चा अर्थसहाय्य डेव्हिड हेडलीला याच Tahawwur Ranaने केलेलं होतं. आणि आता या बातम्या सर्व समोर येत आहेत आणि बघूया आता NIAच्या कोर्टामध्ये त्याच्या बाबतीत काय काय निर्णय होतात आणि पुढे मुंबई पोलीस त्याला कशा प्रकारे ट्रीट करतात. कोणत्याही वाईट कामाचा परिणाम अत्यंत वाईटच होत असतो. जसं की तुम्हाला माहितच आहे की मुंबईवरती जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यामध्ये जे शेकडो नागरिक जे मृत्युमुखी पडले त्या नागरिकांना न्याय देण्यात यावा, न्याय मिळण्यात यावा या हिशोबाने या Tahawwur Ranaला देखील फाशीच दिली पाहिजे असे जी प्रतिक्रिया ते सर्वसामान्य स्तरातून उमटत आहेत. बघूया आता सरकार त्या बाबतीत काय निर्णय घेत आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला पाहत राहा, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.